Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क: 9175100007. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क: 8554848714. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक दिपेश शेठ देवकते यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या राज्य उपाध्यक्षपदी दिपेश शेठ देवकते यांची निवड करण्यात आली आहे. गलाई व्यावसायिकांच्या भारतातील सर्वात मोठ्या संघटनेत दिपेश शेठ देवकते यांना मोठी संधी प्राप्त झाली आहे. संघटनेचे संस्थापक अनिल शेठ पाटील यांच्याकडून ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. या निवडीनंतर अनिल शेठ पाटील यांच्यासह मान्यवरांनी दिपेश शेठ देवकते यांना सन्मानित केलंय.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
इनको इनकी आज घोषणा कर रहे हैं हम यहाँ से. इनकी घोषणा ये कर रहे हैं कि महाराष्ट्र से है और अखिल भारतीय मराठी व्यापारी एसोसिएशन महाराष्ट्र राज्य के उपाध्यक्ष के पदी इनकी निवड हो गई है. इनको महाराष्ट्र का उपाध्यक्ष बनाया जा रहा है.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
और हम इसी मंच से घोषणा की है, दीपेश देवकर जी हॉलमार्क सेंटर के मालिक हैं, वहाँ ज्वेलरी का व्यवसाय कल्याण में, और इनसे हम उम्मीद करते हैं कि पूरे देश के साथ साथ महाराष्ट्र में भी संगठन का काम करें, लोगों की सेवा करें, लोगों को कोई अड़चन आए तो उनके पीछे गंभीर नेतृत्व करके खड़ा हो जाए.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा, शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, तेज नवे झळकू दे.
सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक आणि भिकवडी बुद्रुक गावचे सुपुत्र दीपेश दादासो देवकते उर्फ दीपेश शेठ यांच्यावर अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी मोठी जबाबदारी सोपवली आहे. दीपेश शेठ देवकते हे सध्या गलाई व्यवसायानिमित्त कल्याण येथे वास्तव्यास आहेत. आपल्या व्यवसायात भरारी घेणाऱ्या दीपेश शेठ देवकते यांनी जमिनीवर राहून आपल्या मातीशी जोडलेली नाळ कायम ठेवली आहे.
सामाजिक कार्यात महत्त्वपूर्ण योगदानासह आध्यात्मिक क्षेत्रात विशेष पुढाकार घेणारे दीपेश शेठ यापूर्वीच आपल्या सर्वांना पाहायला मिळाले आहेत. सर्वसामान्य वारकऱ्यांना थेट हेलिकॉप्टरमधून विठ्ठलाची प्रदक्षिणा घालण्याचा योग यावा यासाठी दीपेश शेठ देवकते यांनी आगळी वेगळी संकल्पना राबवत काही महिन्यांपूर्वी आपल्या गावातच हेलिकॉप्टर उतरवले आणि गावातील वारकऱ्यांना विठ्ठल रुक्मिणी मंदिरासह हनुमान मंदिराला थेट हेलिकॉप्टरमधून प्रदक्षिणा घालण्याचा मोठा सन्मान मिळवून दिला. अशा तरुण, तडफदार आणि प्रत्येक क्षेत्रात ॲक्टिव्ह राहून तळमळीने काम करण्याची धमक असणाऱ्या दीपेश शेठ देवकते यांच्या कार्याची दखल घेऊन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्याकडून दीपेश शेठ यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यानुसार देशभरात विखुरलेल्या गलाई व्यावसायिकांचे मजबूत संघटन समजल्या जाणाऱ्या आणि गलाई बांधवांच्या भारतातील सर्वात मोठ्या अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी दीपेश शेठ देवकते यांची निवड करण्यात आली आहे. हरियाणा येथे संपन्न झालेल्या सत्कार समारंभात अनिल शेठ पाटील यांनी दीपेश शेठ देवकते यांच्यावर राज्य उपाध्यक्षपदाची धुरा देत दीपेश शेठ यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. तर आगामी काळात गलाई बांधवांच्या प्रश्नाबरोबर संघटनेच्या बळकटीसाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल शेठ पाटील आणि राज्य अध्यक्ष साहिल शेठ देवकर यांच्यासोबत ताकदीने काम करेन असा विश्वास देखील यावेळी दीपेश शेठ देवकते यांनी व्यक्त केला आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.